आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
लठ्ठे एज्युकेशन सोसायटी सांगलीचे श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूर शिवाजी विद्यापीठ आंतरविभागीय तलवारबाजी स्पर्धेमध्ये श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूरचे यश. बुधवार दिनांक 24/9/2025 वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग, सांगली येथे झालेल्या शिवाजी विद्यापीठ आंतरविभागीय तलवारबाजी स्पर्धेमध्ये श्रीमती गंगाबाई खिवराज घोडावत कन्या महाविद्यालय जयसिंगपूरच्या कुमारी प्रतीक्षा बंडकर BCom भाग 3 सेबर या प्रकारात व कुमारी राधिका चौगले BA भाग 3 फाईल या प्रकारात कांस्य पदक मिळवले. त्याची गुरुनानक देव युनिव्हर्सिटी, अमृतसर येथे होणाऱ्या अखिल भारतीय आंतरविद्यापीठ तलवारबाजी स्पर्धेसाठी निवड झाली. या विद्यार्थिनींना महाविद्यालयाचे प्राचार्य प्रो. डॉक्टर विकास मिणचेकर, शारीरिक शिक्षण संचालिका सौ स्वाती पाटील, ज्युनियर क्रीडा प्रमुख श्री कुबेर पाटील यांचे मार्गदर्शन लाभले.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.